खूप लेखक होते, 800 का 1000 लेखक होते. ते एवढे लेखक असताना ते मिनल बंद झालं प्लॅटफॉर्म.
अय्या, हां.
का तर ते एक ॲप होतं आणि ॲपची मालकी असते, कुठल्याही ॲपची मालकी असते.
हं, हं. एक्झॅक्टली. परफेक्ट आहे हे.
म्हणजे आता फेसबुक आपण म्हणतोय पण त्याचा मालक आहे. उद्या त्याला वाटलं बंद करावं तो बंद करणार आहे, कारण ऑर्कुटसारखं उदाहरण आहे.
बरोबर.
म्हणजे ऑलरेडी आपण दुःखच लिहिण्यात काय पॉईंट आहे, तर दुःख नाही लिहिलं पाहिजे असं माझ्या मनाने घेतलं.
हो, हो.
माझे मिस्टर म्हटले की वाचल्यावर लोकांच्या चेहऱ्यावर हसू यायला पाहिजे किंवा एक स्मित यायला पाहिजे हलकंसं, तर ते मी फॉलो करते.
क्या बात!
म्हणजे मी त्याच्यासाठी लिखाण करते. एकतर मी विनोदी लिहिते किंवा मग रोमॅन्टिक लिहिते. मला आहे ना फार वर्तमानात जगायची सवय आहे.
क्या बात!
मी काय म्हणते की भूतकाळाचा भविष्याचा विचार करू नका. आज आहे ना, आज जगून घेईन. मला आजचा दिवस हातात आहे, मी आजच्या दिवसात जगेन. तू विचारलंस म्हणून मी सांगेन.
नमस्कार. minal kulkarni स्वागत करते तुमचं नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये. आज आपल्याबरोबर आहे velvet Kavisha. येस, फेसबुकवरती खूप छान लेखन करणारी आणि आता नवीन पब्लिकेशनची मालकीण वर्षा ठुकरूल तिला भेटणार आहोत. वर्षा, तुझं खूप खूप स्वागत आमच्या छोट्याशा व्हायब्रंट माइंड पॉडच्या.
Thank you Minal, thank you.
तुम्ही हे पब्लिकेशनचं नाव वाचता आहात, velvet Kavisha पब्लिकेशन्स. लेखनापासून सुरुवात करून फेसबुकवर लिखाण करता करता स्वतःची 4
हो.
पुस्तकं पब्लिश केल्यानंतर आता स्वतःचं पब्लिकेशनपर्यंत तिचा प्रवास झालेला आहे. एका दिवसाची तर ही गोष्ट नक्कीच नाहीये, सहज म्हणून पण झालेली नाहीये. तिची सगळी धडपड आज आपण जाणून घेऊया. वर्षा, माझा पहिला प्रश्न तुला असा आहे, तू फेसबुकवर लिखाण कसं काय सुरू केलंस?
नाही मिनल, मी सुरुवातीला फेसबुकवर नव्हते लिहित. मी आहे ना, ही म्हणजे मला जी देणगी मी म्हणेन बाबांकडून आली.
बरं.
खेड्यात राहायचो आम्ही आणि मग छोट्या छोट्या गोष्टी लिहायचो. बाबा आमचे तेव्हा गावात अशी नाटकं वगैरे होतात ना, तर ते नाटक वगैरे ते लिहून काढायचे आणि मग त्याच्यावर छोटे छोटे असे नाटक बसवायचे आणि मग ते त्यांचे शोज असे छोटे छोटे म्हणजे गावच्यासाठी.
अरे वा.
तर बाबांकडून ही प्रेरणा आली.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर माझी सगळ्यात लहान बहीण आहे, ती 2014 लिहिते एका प्लॅटफॉर्मवर.
बर.
आणि मग मी असं छोटं मोठं लिहित होते, पण फेसबुक कुठे लिहायचा हा प्रश्न होता. तर आम्ही महाराष्ट्र टाइम्सला सुरुवातीला असे काही छोटे छोटे किस्से त्यांचे जे हे यायचे, तर म्हणजे एक एक रकाने यायचे, त्यात कुठेतरी मी ते लिहून टाकायचे.
हो.
आणि नंतर झालं काय की फेसबुकला 2018पासून आले, हळूहळू लिहायला लागले. आधी मी सामाजिक लिहायचे, तर मी सामाजिक लिहिताना असं झालं की खूप लोकांना दुःख आहे, तर इतकं म्हणजे ऑलरेडी आपण दुःखच लिहिण्यात काय पॉईंट आहे, तर दुःख नाही लिहिलं पाहिजे असं माझ्या मनाने घेतलं.
हम्म, हम्म.
माझे मिस्टर म्हटले की वाचल्यावर लोकांच्या चेहऱ्यावर हसू यायला पाहिजे किंवा एक स्मित यायला पाहिजे हलकंसं, तर ते मी फॉलो करते.
क्या बात.
म्हणजे मी त्याच्यासाठी लिखाण करते. एकतर मी विनोदी लिहिते किंवा मग रोमॅन्टिक लिहिते, दोनच जॉनर मी <laughs> वापरते. जेव्हा दीनानाथसारखा प्रश्न येतो तेव्हा मग मी माझी तलवार जी माझी खरमरीत लेखणी आहे ती माझी तिथे येते, नाहीतर मी साधा आपला छोटे छोटे विनोद लिहिते आणि रोमॅन्टिक कथा लिहित असते.
वाव.
आता राहिला प्रश्न फेसबुकवर, तर फेसबुकवर येण्याआधी आम्ही आहे ना माझ्या 3 वेबसाईट आम्ही डेव्हलप केल्या होत्या ज्या गुगल ॲडसेन्सने मॉनिटाईज झालेल्या होत्या.
वाव.
आणि लोकांना खरं वाटणार नाही कदाचित की मैत्रिणींचं मिळून आमचं हे व्हेंचर होतं आणि ह्यात आम्ही एक म्हणजे आम्हाला टॅक्स बसेल इतकं इन्कम घेतलेलं आहे लिखाणामध्ये.
इतकं इन्कम वेबसाईटवरून मिळालेलं आहे.
हां, आणि आता झालं काय की गुगलला आता कळलं की marathi काहीही कंटेंट टाकायला लागलेत लोकं. तुम्ही आता कंटेंट बघत असाल, काही येतं, हे बघाल ते धक्का बसेल, ते बघाल ते त्याचा धक्का बसेल, ह्याने ह्याच्याशी लग्न केलं, कोणीच कोणाशी केलेलं नसतं, असं सगळे ते यायला लागले कंटेंट.
अगदी अगदी.
गुगलने आता चावी घट्ट केली, त्यामुळे आम्ही वेबसाईट आमच्या आता मॉनिटायझेशन असलेल्या वेबसाईट आहेत, पण तिकडून इन्कम बंद झाले, कमी झाले इन्कम. म्हणजे पहिला जो रेशो होता की 1000 व्ह्यूज आले की हे होऊन जायचं, तर मला 15 करोड व्ह्यूज आहेत एका वेबसाईटचे, velvet Kavisha ब्लॉगस्पॉट.
ही अमेझिंग आहे. कॉन्टेंट क्रिएशन मध्ये आता जो परवलीचा कॉन्टेंट क्रिएशन हा शब्द आहे, पण हिनी वेबसाईट पासून सुरुवात केलेली आहे. ह्यावर एक नक्कीच वेगळा सेशन वर्षा तू घे आमचा.
हो, आणि आम्ही ब्लॉगस्पॉटपासून म्हणजे आम्ही डोमेन पण नव्हतं घेतलं, तर त्या ब्लॉगस्पॉटच्या म्हणजे आपली जी आहे ब्लॉगस्पॉटचं ते velvetkavisha.blogspot.com ह्या वेबसाईटला म्हणजे ह्या ब्लॉगस्पॉटला आम्हाला <laughs> 15 करोड इतके वाचक आहेत.
हो. ओ my God.
आणि आम्ही तिथेच शिकलो लिहायला, म्हणजे तिथेच आम्ही लिहित होतो मिनल. आणि रोज लोक वाट बघायचे, कारण आम्ही तुम्ही कसे एपिसोड बघता सिरियलचे तसे आम्ही लिहायचो लोक, आणि 7ला टाकायचो सकाळी.
हो.
कितीतरी लोक चहा घेऊन थांबायचे की 7 वाजता यांचा एपिसोड येईल आणि मग आम्ही चहा पीत पीत वाचू, कारण कथा तशी चाललेली होती.
पोस्ट येईल.
आम्ही दुःख लिहित नाही, दुःख जगात आहे, खूप आहे दुःख जगात, तुम्ही वेगळं लिहायची गरज नाही, प्रत्येकाचा स्ट्रगल आहे, तुम्ही आणि वेगळा काय स्ट्रगल त्याला लिहून दाखवणार आहात, तर त्याला वाचायचं तर त्याला छान म्हणजे सकाळचा त्याचा दिवस त्याचा आनंदात जावा असं काहीतरी लिहावं, हे डोक्यात पक्कं आहे.
वा.
त्यामुळे दुःख लिहित नाही आम्ही. आणि आमचा हा प्रवास असा चालू झाला.
नंतर पुढचं.
3 वेबसाईट झाल्यानंतर ना आम्ही marathi कंटेंट रायटिंगकडे वळलो.
बर.
म्हणजे आम्ही असे प्रत्येक शब्दाचे पैसे घ्यायला लागलो. म्हणजे प्रतिशब्द एक ठराविक आम्ही हे केले की 20 पैसे 30 पैसे, कंटेंट कसा असेल तसा.
बरोबर.
मग तुमचं समजा 100 शब्द आहेत किंवा 600, तर 100 शब्दाचा कोणी कंटेंट घेत नाही. मग आम्ही काय केलं, वेबसाईट थोड्या आमच्या मागे पडतात असं वाटल्यावर आम्ही व्यावसायिक कंटेंट रायटिंग सुरू केलं, मग त्यात आलो.
वा.
त्याच्यानंतर मग तेही असं झालं की इतके कंटेंट रायटर झालेत, मग आमचा जो एक आम्ही 50 पैसे ते 1 रुपयापर्यंत रेट घ्यायचो काही कंटेंटचं.
मस्त.
हां, मग तो पर वर्ड सांगते तुला मी काही ठिकाणी.
हो, पर वर्ड्स.
हां, तर मग आम्ही ते मागे परत ते बाजूला टाकलं आणि मी पुस्तकांकडे, म्हणजे मला पुस्तकांकडे का वळले मी, की मॉम्स रेसोसारखं मोठं प्लॅटफॉर्म होता, जिथे खूप लेखक होते, 800 का 1000 लेखक होते.
हो. हं, हं, हं. बरं.
ते एवढे लेखक असताना ते मिनल बंद झालं प्लॅटफॉर्म.
अय्या, हां.
का?
हं, हं.
तर ते एक ॲप होतं आणि ॲपची मालकी असते. कुठल्याही कुठल्याही ॲपची मालकी असते.
एक्झॅक्टली. परफेक्ट आहे हे.
म्हणजे आता फेसबुक आपण म्हणतोय, पण त्याचा मालक आहे. उद्या त्याला वाटलं बंद करावं, तो बंद करणार आहे.
बरोबर.
कारण ऑर्कुटसारखं उदाहरण आहे. कारण ऑर्कुट बंद झाले, ते ॲप होतं.
हो, हो, हो.
ऑर्कुट बंद झालं तर फेसबुक बंद व्हायला काही वेळ लागणार नाही. मग मला असं वाटलं की आपण फेसबुकवरच सारखे लिहितोय, तर फेसबुकवर न लिहिता पुस्तक काढलं पाहिजे. मग मी ई-बुक काढलं शॉपिझनवर. ई-बुक काढलं, त्याच्यासोबतच छापील त्यांच्याकडून POD म्हणून. तर पहिली कादंबरी मी जी काढली on demand, हां.
मस्त. POD म्हणजे print on demand. हां.
तर पहिली कादंबरी जी मी काढली ती रंगली मेहंदी नव्याने रंगली, प्युअर रोमॅन्टिक आहे.
हां, हां.
आणि ती त्याची एकतर <laughs> हार्ड कॉपीज विकल्या गेल्या त्या गेल्याच, पण एक 300-400, म्हणजे तो एक वेगळा वर्ग आहे.
वॉव! नक्कीच आहे, नक्कीच आहे.
म्हणजे रोमॅन्टिक वाचणार आहे ना, म्हणजे सगळेच लोकं रोमॅन्टिक वाचत नाही, तर ती लोकं एक वेगळी असतात. तरीही माझी छान विक्री झालेली आहे त्याची ई-बुकची.
ती लोकं वेगळी असतात, पण रोमॅन्टिक लिहिणं किती टफ आहे.
टफ असतं.
<chuckles> जसं कॉमेडीला एक समयवर टाळी मिळणं जशी अवघड गोष्ट आहे ना, तसं कॉमेडीचा पंच आणि romantic.
आणि मिनल, हो.
I feel very difficult genre.
नाही. हो. मिनल, ह्याच्यात तुला मी एक गोष्ट सांगेन की पॉर्न म्हणजे तुम्ही अश्लील म्हणतात ते आणि शृंगार ह्यात आहे ना एक पुसटशी रेष आहे, ती तुम्ही ओलांडली की तुमचं ते अश्लील होतं.
हम्म. अगदी.
म्हणजे ते पॉर्नकडे जातं. तुम्ही त्याला पॉर्न हा म्हणजे इंग्लिश शब्द वापरू शकता, पण जेव्हा तुम्ही रोमांस लिहिता तेव्हा तो निव्वळ शृंगार असतो आणि तो खुलत जातो, खुलत जातो, खुलत जातो, असं आहे ते.
बरोबर, हो. आहाहा! क्या बात! क्या बात!
आणि जेव्हा तुम्ही पॉर्न करता ना तर ते एंड असतो, क्लायमॅक्स येतो. पॉर्न जेव्हा असतं किंवा अश्लील तुम्ही एखादं कंटेंट लिहिता तेव्हा तिथे क्लायमॅक्स होतो.
ॲक्चुअली.
शृंगारात तसं होत नाही. शृंगारात तुम्हाला उत्सुकता लागते की पुढे काय चाललंय, पुढे काय होईल, हां, हुरहुर, पुढे काय होईल ही एक उत्सुकता असते.
हुरहुर. <chuckles> तुझी नुकतीच एक हुरहुर अशी सीरीज येऊन गेली ना?
<chuckles> हुरहुर नावाची, हो. आणि ती इतका साधा विषय होता गं.
खूप सुंदर होता.
दोन <chuckles> लग्न जमलेली दोन म्हणजे दोघं आहेत तरुण, म्हणजे एक मुलगी आणि एक मुलगा, बास ते तेवढं.
खूपच छान.
मी आधी नाव पण डिक्लेअर नव्हती केली त्याची, तरीही ती कथा इतकी चालली, 19 लाख व्ह्यूज त्याला. म्हटलं कमाल आहे. <chuckles> म्हणजे लोकं वाचतात आहेत.
मी त्या हुरहुरची पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. आणि तुझ्या लेखनाचा हा प्रवास ऐकतो आहोत आम्ही, लेखनाच्या प्रवासाचे आम्ही थोडेसे साक्षीदार पण आहोत, जे आम्ही वाचतो आहे तुमचं फेसबुकवरचं लिखाण.
हो, वाचतात.
नुसतंच ते न करता तू थांबली नाहीयेस, पुस्तकं पब्लिश स्वतःची केलीस, पण आता हे पब्लिकेशन पर्यंत येण्याचा प्रवास सांग ना.
हो. बघ आत्ता ना काय झालं, आम्ही वेबसाईटवर लिहित होतो तर जवळजवळ 300 ते 350 लेखक होते आमच्याकडे, नवोदित होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते आणि ना ह्या लेखकांना वाटतं गं की आपण जर लिहितोय तर आपल्याला कोणीतरी त्याचं, ह्यांचं घर त्याच्यावर चालत नाही, म्हणजे सगळे वेल सेटल आहे सगळे, पण ना त्यांना असं वाटतं की लिखाण आहे ना हे शेवटी, तर काहीतरी आपण जेव्हा जन्माला घालतो तर त्याच्याबद्दलची आत्मीयता असते.
हम्म. वेल सेटल.
तर त्यांना असं वाटायचं की आम्ही फुकटात का टाकावं, फुकटात का टाकावं.
नक्कीच.
तर आम्ही अगदी 40 रुपयापासून 60 रुपये, 80 रुपये, 120 रुपये, 150 रुपये ते 300 रुपये इतकं आम्ही एका कथेला द्यायचो नवोदित लेखकांच्या.
बर बर हां.
जर त्यांना तर हे इतके माझ्याकडे लेखक आहेत. तू जो माझ्या मी जेव्हा जिथे जाते तर एक 40-50 लोकं ना आरामात येतात, म्हणजे मी जिथे जाते तर हे लेखक आहेत किंवा वाचक आहेत, तर हे लोकं येत जातात.
वा.
मला असं झालं की आपण आहे ना ह्यांना काय केलं पाहिजे, ह्या लेखकांना ह्यांनी जे काही लिहिलं असेल त्यांच्या भाषेत तर ते ना त्यांचं लिखित स्वरूपात यायला पाहिजे प्रिंटमध्ये.
हं, हं, हं. प्रिंट. हं, हं, हं.
ह्याच्या मागे तुला 2-3 विचार सांगते आणि मी का उतरले ह्याच्यात, कारण 3 पुस्तकं काढताना मी बऱ्याच प्रकाशकांना भेटले, त्यांचा खूप छान बिझनेस झालेला आहे.
येस. हो.
पहिल्यासारखं तुम्हाला कोणी मानधन देत नाही की आम्ही पुस्तक हां नाही, तुम्ही तुमचेच पैसे घालायचे आहेत.
हो, हो. रॉयल्टी मिळत नाही. हां. हं, हं.
म्हणजे 35,000 ते 70,000 पर्यंतचा हे आहे, म्हणजे रेट्स आहेत.
हो.
तर तुम्ही पुस्तकातला तुम्हीच पैसे घालायचे आहेत, 500 कॉपी तुम्ही घ्यायचे आहेत कंपल्सरी. 500 कॉपी ते घ्यायला लावतात काही काही, म्हणजे ज्या मोठ्या प्रकाशन संस्था आहेत त्या 500 कॉपी सांगतात, नंतर 300 छोट्या छोट्या.
बरोबर. हं, हं.
तर मला असं वाटलं 300 कॉपीज घेऊन तो वाटेल का लेखक जो आहे, आणि 300 कॉपीजला नाही म्हटलं तरी 25-30 हजार रुपये खर्च येतो.
बरोबर. हं, हं, हं.
एवढा खर्च केल्यानंतर त्याने त्या कॉपीज करायच्या काय, बरोबर.
बरोबर. हं, हं.
मग म्हणून मी यात अशी आले की आपल्याला पुस्तक आपलं प्रत्येक, कारण ISBN आपण घेतो, पुस्तक रजिस्टर्ड होतं, तर आपण आहे ना <coughs> ते पुस्तक छापील स्वरूपात आणलं ना तर काय होईल, आपण 50 कॉपीज दिल्या, 100 कॉपीज दिल्या तर त्या लेखकाचं पुस्तक होईल, लिखित स्वरूपात होईल.
ॲक्चुअली हो. व्हेरी इम्पॉर्टंट. हं. ओके. म्हणजे तुझ्याकडे तुझ्या पब्लिकेशनमध्ये कंपल्शन नाही की 500चा लॉटच घ्यायचा आहे.
नाही नाही नाही,
सो आपण मिनिमम नंबरपासून सुरू करू शकतो.
हो.
70-100 पासून.
लेखिका आहे, तुला मी 300 कॉपीज म्हटलं घ्याच घ्याच, तर तू कुठे विकणार? 100 कॉपीजमधल्या 20 कॉपीज तुम्ही वाचनालयांना देऊ शकता, ऐच्छिक आहे.
बरोबर. हं, हं.
आता तुला स्टॅटिस्टिक सांगते थोडक्यात.
हो.
तुला 50,000 समजा 500 कॉपीज येतात, पुस्तक कितीला पडतंय तुला? 100 रुपयाला, बरोबर, म्हणजे स्वस्त पडते.
₹100 ला. हं.
तू ते पुस्तक 200ला विकशील, पण तुझे गेले किती आहेत?
हं, हं.
50,000 रुपये, कळलं?
हो. हं, हं, हं.
तेच पुस्तक जेव्हा तू 400 काढशील,
बरं.
तुझी किंमत आहे ना
40,000.
नाही होत, 46,000 होतात. म्हणजे काय होतं, 100 कॉपी जर तुम्ही कमी काढताय तर तुम्हाला 4,000 रुपये समजा कमी लागतात. म्हणजे जशी क्वांटिटी जशी तुमची कमी कमी होत जाते रेट वाढतो.
कमी लागतात.
पण काय होतं, जेव्हा 100 कॉपीज तुम्ही काढता तेव्हा जर तुम्हाला ते 100 कॉपीज 12,500ला पडत असतील त्या कॉपीज, तर तुमचे एवढे पैसे वाचतात आहेत, 400 कॉपीजचे पैसे वाचतात आहेत, प्लस तुम्हाला ते टेन्शन नाही राहत की तुम्ही किती करू किती, हां, स्ट्रेस नाही राहत.
12, हां, 12,000. टेन्शन राहत नाही की आता या कॉपीजचं काय करायचं आणि प्रत्येक वेळी लेखकाला हा कॉन्फिडन्स नसतो की ते हिटच जाईल.
नाही
मी चांगल्या हेतूने लिहित असेन, पण ऑडियन्स पण, वाचकांना आवड ही पण खूप महत्वाची आहे.
हो. आणि ना कुठला कंटेंट आवडेल हे सांगता येत नाही, कारण एखादं पुस्तक आहे ना खूप सुंदर असतं,
अजिबात सांगता येत नाही.
हो.
समीक्षक त्याला राज्य शासनाचे पुरस्कार मिळतात, ते पुस्तक लेखकांना आवडत नाही, की तू हां वाचकांना आवडत नाही.
वाचकांना आवडत नाही.
म्हणजे लेखकाने जीव ओतलेला असतो पण ते वाचकांना ते पुस्तक आवडत नाही. आणि काहीतरी असंच साधंसं असतं, ते 1000 2000 प्रती 10-12 आवृत्त्या निघून जातात त्या पुस्तकाच्या.
खरंय, अगदी खरंय.
हे असं सगळं आहे. म्हणजे तुम्ही वाचकांचं हे नाही करू शकत, जज नाही करू शकत वाचकांना की हे आवडेलच.
म्हणून कविशा म्हणून Velvet Kavisha पब्लिकेशन्समध्ये आपल्याला मिनिमम क्वांटिटीचा बेनिफिट आहे आणि ती स्वतः लेखिका असल्यामुळे थोडं लेखकांना, नवोदित लेखकांना गायडन्स सुद्धा देऊ शकेल.
हो. हो.
म्हणजे हा मला प्लस पॉइंट वाटला, कारण पहिलंच जेव्हा पुस्तक असतं तेव्हा ऑलरेडी आपण थोडे गांगरून गेलेलो असतो, एक्सायटेड असतो.
हो.
Why not म्हणजे. आणि जर ती स्वतः
आणि ना प्रकाशकांना, मिनल ना प्रकाशकांना बोलायला वेळ नसतो, कारण हे बिझनेसमन आहेत सगळे प्रकाशक आहेत ना, व्यावसायिक आहेत.
खरंय, खरंय,
मी व्यावसायिक नाही.
खरंय.
आणि माझी आहे ना म्हणजे मी वेगळा विचार करते की marathi पुस्तकं निघाली पाहिजेत, ती पुढच्या पिढीसाठी निघाली पाहिजेत. आत्ता आम्ही हे जे प्रोग्राम तू करतोय, आपण आत्ताच्या प्रोग्राममध्ये आलोय किंवा आम्ही जे प्रोग्राम करतोय,
हो. वाचक लेखक मेळावा आम्ही गोल्डन लीफमध्ये बसलेलो आहोत. देविका श्रीकांत वुमनिया ग्रुप आणि द संस्कृती मार्केट प्लेसने आम्हाला ही जागा आत्ता उपलब्ध करून दिली. उत्कृष्ट वर्षांनी इतका सुंदर प्रोग्राम घेतलाय. 20 मिनिटात लेखकांना विषय देऊन लिहून घेतलं आणि उत्स्फूर्त लिखाण आणि इतके लोक आले होते.
हो, उत्स्फूर्त उत्स्फूर्त लिखाण.
हे खूप कौतुक आहे की एका फेसबुक रायटरनी किंवा लेखिकेनी सांगितल्यानंतर इतकी लेखक इथे येणं.
आणि आणि सकाळच्या वेळेत आणि पुण्यात <chuckles> सकाळच्या वेळेत रविवारच्या दिवशी, सकाळच्या वेळेत रविवारच्या दिवशी पुण्यात हे म्हणजे हा म्हणजे लोक प्रेम करतात किंवा ते येतात मिनल.
हो, आणि ती आलेली आहे कल्याणवरनं.
फक्त तुम्ही ते नीट त्यांना माहिती आहे.
नक्कीच.
फार वेळ आहे असं वाटतं की मराठीने काहीतरी अचीव केलं पाहिजे.
म्हणजे जे मोठे पब्लिकेशन्सवाले ते त्यांचा बिझनेस माइंडनी बघतात, पण आत्ता आपल्याकडे जी वर्षा आहे, आता तिचं जे पब्लिकेशन आहे तर ती केवळ लेखन प्रेमासाठी हे सगळं करती आहे.
हां.
सो आपल्याला तिने मिनिमम क्वांटिटी आणि गायडन्स, पूर्ण गायडन्स ती देणार आहे. आणि त्याच्याबद्दल या पब्लिकेशनची लिंक, तिच्या सगळ्या लेखांची, तिच्या फेसबुक पेजची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आत्ता आम्ही एवढं छान कॉन्व्हर्सेशन करतोय, छान लेखिका आहे, ऑलरेडी तिची 3-4 पुस्तकं आहेत, आम्ही नंतर ती दाखवतो. त्यातलं एक पुस्तक मी पण घेतलं, एक परीक्षण पण केलेलं आहे. हा सगळा प्रवास हा असा काही चढता ग्राफ नसतो. ज्यांना वाटतं त्यांचा हा गैरसमज आहे. तर मला वर्षा एक सांगशील की हा प्रवास सुरू झाल्यापासून तू काय काय एफर्ट्स घेत गेली आहेस आणि असे कुठले एक अननोन की लेखक, म्हणजे आम्ही वाचक आहोत पण आम्हाला ते कळलं नाही की हे एवढे मोठे मोठे प्रॉब्लेम्स तू पार करत आली आहेस?
नाही मिनल, कसं आहे, मला आहे ना फार वर्तमानात जगायची सवय आहे.
क्या बात.
मी काय म्हणते की भूतकाळाचा भविष्याचा विचार करू नका. आज आहे ना, आज जगून घेईन. मला आजचा दिवस हातात आहे, मी आजच्या दिवसात जगेन.
तू विचारलंस म्हणून मी सांगेन तुला थोडासा स्ट्रगल माझा. पण आज मी चांगली जगले ना, तर उद्या हा आजचा हा जो आज आता रविवार आहे तो उद्याच्या सोमवारी हा माझा भूतकाळ असणार आहे.
बरोबर. भूतकाळ असेल.
आणि आजचा दिवस जो मी जगले तो उद्यासाठी मला खूप छान आहे, प्रेरणादायी.
क्या क्या बात!
आता मी तुझ्यासोबत आहे ही प्रेरणा आहे <laughs> माझ्यासाठी.
Love you, love you.
तर मी अशी राहते आणि मी ह्याच विचाराने राहते आणि मला तू कधीच रडताना बघणार नाही. मी नेहमी हसत असते. माझ्याबरोबरचे लोकही तसेच अतरंगी आहेत, हसतात, हसतच असतात. तर इथपर्यंत मी आले.
हे खरं आहे.
कधीही तू आहे ना, आता तू फिरतेस, बऱ्याच लोकांना भेटतेस, नेहमी ऑब्झर्व कर त्यांना किंवा निरीक्षण कर त्यांचं. जे लोक हसवतात आणि जे लोक स्वतः खूप हसतात त्यांनी इतका स्ट्रगल केलेला असतो ना की, आणि तो स्ट्रगल त्यांना दाखवायचा नसतो, त्यांना स्वतःलाही तो नको असतो की जाऊ दे, जे झालंय ते होऊन जाऊ दे.
म्हणूनच विचार. खरं आहे.
तुझ्या माहितीसाठी किंवा आता तुझे प्रेक्षक आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगते की माझं शिक्षण 12वीपर्यंत कोकणात झालं, खेड्यात.
हं, हं.
आम्ही एक 1.5-5 किलोमीटर चालत जायचो आणि 5वीपासून, आणि आम्ही तसंच खेड्यात शिकलो. 12वीनंतर म्हणजे 98ला काय करावं पुढे जाऊन हा प्रश्न होता माझ्यासमोर, कारण खेड्यात पुढे शिक्षण घ्यायला आमच्याकडे पैसे नव्हते तेवढे, आणि बहिणी आम्ही सगळ्या.
हो. हं.
तर मी ठाण्यात बाबांच्या एका ओळखीच्या, म्हणजे आम्ही त्याला भाऊ म्हणायचो, त्यांच्या घरी मी आले ठाण्यात, ठाणा वेस्टला.
हं, हं, हं.
आणि मी 3 वर्ष ब्राह्मण कुटुंब आहे, म्हणजे ही भाषा म्हणजे सुधारली आहे ती त्यांच्यामुळे सुधारली असं मी म्हणेन, कारण आम्ही मालवणी लोकं वेगळे बोलतो किंवा आमच्या लिखाणात पण मालवणी शब्द येतात, त्यामुळे मग जी शुद्ध भाषा तू काही वाचली असेल थोडीफार तर ती त्यांची देण आहे.
हं, हं. त्यांच्यामुळे.
आणि तिथे मी 3 वर्ष म्हणजे घरकामाला मुली आणतात बघ, तशी 3 वर्ष मी घरकामाची मुलगी म्हणून होते त्यांच्याकडे राहायला.
अनबिलीव्हेबल.
हां, आणि तिथून हा स्ट्रगल आहे. मी आत्ताही तू मला विचारशील तर मला लोकांच्या स्ट्रगलचा वाईट वाटत नाही. लोकं जेव्हा सांगतात ना, म्हणजे हा मी एकच सांगितलं, ह्याच्या आधी 12वीपर्यंत आम्ही खूप स्ट्रगल म्हणजे सहन केलेलं आहे.
हं, हं.
किंवा मी संघर्ष म्हणजे काय, तर संघर्ष म्हणजे देव,
क्या बात!
<clears throat> संघर्ष म्हणजे देव ह्यातनं आलेलो आहे म्हणजे वरती.
क्या बात!
तर आताही मी म्हणते की तो संघर्ष जो आहे खिशात घेऊन आम्ही फिरतो. माझ्याकडे सोल्युशन असतं. माझा प्रश्न पडतात, प्रश्न पडला की त्याचं सोल्युशन मी काढल्याशिवाय गप्प बसत नाही आणि मी प्रश्न सोडून देत नाही.
थांबणार नाही. हां.
ज्या अर्थी पडलाय त्याचं उत्तर असणारच आहे.
मघाशी ज्या कार्यक्रमाचा वाचक लेखक मेळाव्याचा मी उल्लेख केला त्याची काही क्षणचित्रे.
पुस्तकाचं जे नाव आहे ना ते मला तिच्याकडून ऐकायचं आहे आणि हे माझे दोन शब्द दोन शब्द संपवते. नाव सांग.
काय समजलं?
गम. हा, एकदा ठसक्यात ऐका, आपण वाचतो.
हां, हे आम्ही कोकणी आहोत, म्हणजे मी तळ कोकणातली आहे, पण चिपळूणच्या अलीकडचे किंवा संगमेश्वरी जे शब्द आहेत ते मला फार काही काही शब्द आवडतात, ता वगैरे. तर ते सदाशिव मोरे नाही का ह्यातले हास्य सम्राटमधले, तर ते नेहमी म्हणतात काय समजली तर मला ना ते असं लिहिताना प्रत्येक सगळं लिहून झालं की संपवतानाच वाटतं काय समजली हो? म्हणजे तुम्ही समजली होच, नाही समजली तर विचारायला येऊ नका. <laughs> म्हणून मी ते पुस्तक दिलं आहे आणि त्यात थोडंसं बोल्ड लिहिलं आहे. आपल्याच घरातले सगळे किस्से आहेत, ते वाचल्यावर कळतात <laughs> की आपण हे जगलो आहे सगळे. तर म्हणून ते त्याला नाव लिहिलं की काय समजली, म्हणजे नाही समजली तरी मग समजून घ्या. <laughs> असं आहे ते काय समजली.
इंटरेस्टिंग इथे काहीतरी सुरू आहे. हिनी लेखन स्पर्धा आयोजित केली, ऐनवेळी विषय दिलाय, मी तुम्हाला दाखवते. आणि विषय आहे लेखणी संपावं तर का, म्हणजे इतके लेखक जमवले आहेत तिनी, त्याचबरोबरीने वाचकसुद्धा आहे आणि या सगळ्या जणी आता लिहिता आहेत. त्याच्यात लगेच 20 मिनिटात नंबर पण काढणार आहेत. Very very interesting on Sunday morning something. या तर सुरू झाला, यांचा टायमर लावलेला आहे. बेस आहे तिचा. असे फोटो सेशन्स सुरू आहेत एकीकडे वाचकांचे आणि इथे लेखक सुरू झालेला आहे यांचा टायमिंग.
लेखक ते प्रकाशिका असा वर्षाचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. तिच्या फेसबुक पेजची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. अशा अवलिया व्यक्तींना बघण्यासाठी, भेटण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Vibrant mind pod. Bye bye.